इंदापूरच्या तानाजी शिंगाडे या तरुणाने पारंपरिक शेतीमध्ये बदल केलेले आहेत. नियंत्रित शेतीची कास धरलेली आहे. शेडनेटमध्ये काकडीचं पीक घेतलं आणि अवघ्या तीन महिन्यात लाखोंचा नफा कमावलेला आहे. कशी साधली त्यांनी ही किमया आपण पाहूयात.
पुणे जिल्ह्यातील इंदापूरचे तानाजी शिंगाडे एक तरुण आणि प्रयोगशील शेतकरी. इथल्या कडबनवाडीत वडिलोपार्जित सोळा एकर त्यांची शेती आहे. यात पूर्वी डाळिंबाचं पीक होतं, मात्र विविध किडी आणि त्यानंतर आलेल्या तेलकट डागाने बागेवर हल्ला केला. उत्पन्न मिळेनासं झालं. अशातच नियंत्रित शेतीची माहिती मिळाली. शेडनेट उभं करण्याची कल्पना वडिलांनी दिली, मात्र खर्च जास्त असल्याने सुरुवातीला वडिलांनी नकार दिला. मात्र शेडनेट उभारणीसाठी एकात्मिक फलोत्पादन अभियानातून मदत मिळत असल्याने वडिलांनी संमती दिली.
हा, मी डाळिंबाचे पीक घेत होतो अगोदर बऱ्याच दिवस, पण डाळिंबाचे पैसे होत होतं, पण डाळिंबाचं कालांतराने झाडं मोठं झाल्यानंतर झाडाची मर वाढली. त्यानंतर मी मर वाढल्यानंतर माझ्या एक डोक्यात आलं की बाबा आपण काहीतरी नवीन दुसरा प्रयोग करावा, म्हणून मी एक मंगळवेढा आमचे मित्र आहेत अंकुश पडोळे म्हणून, मी त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांचं शेडनेट पाहिलं. मला पण वाटलं आपल्या कडबनवाडीत काहीतरी नवीन प्रयोग करावा असे ह्या दृष्टिकोनातून आम्ही ते शेडनेट पाहिल्यानंतर आम्ही लगेच ठरवलं की शेडनेट उभा उभारणी करायची.
शेडनेट उभं करताना मी आजवर नको म्हणत होतो, पण ते आमचा मुलगा तानाजीने हे केलं, त्याला प्रयत्न केला, त्याला यश आलं आणि मी बी संमती दिली.
तानाजी शिंगाडे यांनी बाजाराचा व्यवस्थित अभ्यास केला. काकडीचा पर्याय निवडला. जमिनीची मशागत करून बेड तयार केले. याला सेंद्रिय तसंच रासायनिक खतांचे बेसल डोस दिले. मल्चिंग पेपर अंथरला. त्याला दोन फुटांवर भोकं पाडून घेतली. ठिबकच्या ड्रीप लाईन अंथरल्या. दोन बेडमध्ये पंचेचाळीस सेंटीमीटर अंतर सोडलंय. पुण्याहून आठ रुपयांना एक याप्रमाणे काकडीचं बी आणलं. चाळीस गुंठ्यासाठी त्यांना आठ हजार बिया लागल्या. बी महाग असल्याने घरच्या घरीच लागवड केली.
कल्टिवेटर मारून किंवा आणखी मातीचे बेड बीड तयार करणे वगैरे बाकीच्या गोष्टी चालू केल्या. मग बेड काढल्यानंतर आम्ही मटेरियल बेसल डोस टाकला. बेड काढून बेसल डोस टाकल्यानंतर मग ड्रीप टाकून घेतली. बेड बेसल डोसमध्ये निंबोळ पेंड अठराशे चाळीस दहा सव्वीस वगैरे मायक्रोन्यूटन किंवा आणखी पोटॅशियम काय टाकले सगळं. आणि नंतर मग आम्ही ड्रीप हातरून घेतली. ड्रीप हातरल्यानंतर मल्चिंग पेपर लावून म्हणजे हातरून घेतला. मल्चिंग पेपर हातरा झाल्यानंतर हॉलो पाडून घेतली. मग लावल्यानंतर एवढं महाग असल्यामुळे आम्ही स्वतः म्हणजे लागणीचा प्रयोग केला. आम्ही
ठिबकमधून खतं आणि पाणी दिल्याने रोपांची उगवण चांगली झाली. वीस दिवसात तारखाटी केली. अवघ्या पस्तीसाव्या दिवशी काकडी तोडणीस आली. सध्या दिवसाआड दीड ते दोन टन काकडीची तोडणी होते. ही काकडी क्रेटमध्ये भरून मुंबई बाजारात पाठवली जाते.
आतापर्यंत चौदा टन काकडीचं उत्पादन त्यांना मिळालंय. ही काकडी बाजारात पंचवीस ते तीस रुपये किलोने विकली गेली आहे. यातून तानाजी यांना दोन लाख ऐंशी हजार रुपये मिळाले आहेत. अजून दोन महिने तोडा सुरू राहणार असून यातून पस्तीस टन काकडीच्या उत्पादनाची अपेक्षा तानाजी शिंगाडे यांना आहे. म्हणजेच तानाजी यांना अजून सात लाख रुपये मिळतील. यातून बँकेचा हप्ता, बियाणं, खतं, कीटकनाशकं, वाहतूक असा दोन लाख पन्नास हजारांचा खर्च आलाय. म्हणजेच तानाजी शिंगाडे यांना या काकडीतून अवघ्या तीन महिन्यात सात लाखांचा निव्वळ नफा होईल.
चौदा ते पंधरा टनाचे दोन लाख रुपये भेटले ते. माझी अपेक्षा आणखी सहा लाख सहा ते सात लाख रुपये होते. टोटल माझे नऊ लाख रुपये होते. ह्यातून मला खर्च वजा सहा ते सात लाख रुपये मिळून जाते.
शेतीत सतत प्रयोग करत राहण्याची तानाजी शिंगाडे यांची वृत्ती. वडील पारंपरिक शेती करत असले तरी त्यांची समजूत काढून त्यांनी शेतीत बदल केले. नियंत्रित शेतीचा मार्ग निवडला. बाजाराच्या अभ्यासातून काकडीचं पीक निवडलं. अवघ्या तीन महिन्यात या काकडीने तानाजी शिंगाडेंना पंचक्रोशीत फेमस केलंय. इंदापूरहून राहुल ढवळेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.